कुरुंदवाड येथील संस्थानकालीन पटवर्धन यांच्या राजवाड्यात दीड दिवसांच्या श्री गणेश कालबाह्य झाले असून गेल्या वर्षीपासून मानाच्या संस्थानकालीन श्री गणेशाची प्रतिष्ठापना होत नसल्यानं कुरुंदवाडकरांना दीड दिवसाच्या श्री गणेशाच्या दर्शनाला मुकावं लागलंय. त्याबद्दल नाराजी व्यक्त होते. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील संस्थानकालीन गणपतीची पारंपरिक पद्धतीनं दरवर्षी गणेश चतुर्थीस प्राणप्रतिष्ठा होऊन दीड दिवसाच्या श्रींच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात येतं. दरवर्षी अठराव्या शतकातील पालखीमधून शहरात श्रींच्या मूर्तीचं आगमन होत असतं. त्यानंतर दीड दिवस पंचोपचार पूजन, अष्टद्रव्य व पंचखाद्य हवन अशा पूर्वापार प पद्धती भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव होत होता. कुरुंदवाड, मिरज, तासगाव, सांगली आदी ठिकाणच्या संस्थानांच्या पटवर्धन घराण्यांचे मूळ पुरुष ब्रह्मीभूत स्वानंदवासी श्री हरिभटजी बुवा पटवर्धन इसवी सन सोळाशे पंचावन्न ते सतराशे पन्नास यांचं वास्तव्य कुरुंदवाड इथं असे. त्यापासून अस्तित्वात आलेल्या गणपती स्थापनेची परंपरा पाळली जात होती. श्रीमंत राजेसाहेब भालचंद्रराव, राणीसाहेब सौ राधिकादेवी, युवराज श्रीमंत रघुराजे, राजकुमारी श्रीमंत सौ राजसीदेवी यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रींची पूजा करून पारंपरिक पालखीतून शहरातील मानाच्या दीड दिवसाच्या श्री गणेशाला निरोप देण्यात येत होता. पटवर्धन सरकार यांच्या निवासस्थानी म्हणजे राजवाडा येथे दीड दिवसाचा गणपती प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. पटवर्धन सरकारने शहराचं वैभव असणाऱ्या राजवाडा विकल्यानं ते पाडून त्या ठिकाणी अपार्टमेंट तयार झालं असलं तरी त्या ठिकाणी छोटं श्री गणेश मंदिर बांधण्यात आलंय आणि त्या ठिकाणी काही वर्ष श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान सरकार पुणे येथे स्थायिक झाल्यानं गेल्या वर्षीपासून पुणे येथील पटवर्धन सरकारांच्या वाड्यात श्री गणेशाची प्रतिष्ठापना होत असल्यानं गेल्या वर्षीपासून कुरुंदवाड शहरातील संस्थानकालीन श्री गणेशची प्रतिष्ठापना बंद करण्यात आल्यामुळं शहराचं वैभव असणाऱ्या सरकारांचा राजवाडाबरोबरच दीड दिवसांचा गणपतीही शहरातून कालबाह्य झालाय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.